विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर आई-वडिलांबद्दल थोडी काही माहिती घेऊन आलेलो आहे. आई-वडिलांना आपण कसं सांभाळायला पाहिजे याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाचं एक शेवटची एक गोष्ट सांगणार आहे. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघत राहा. शेवटी एक गोष्ट अशी सांगणार आहे जेणेकरून तुम्ही तुमच्या आईवडिलांना कधीच एकटं सोडणार नाहीत. तर आईवडिलांसाठी हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओला लाईक, Share आणि सर्वांपर्यंत Subscribe, Like आणि करायला विसरू नका. तर चला, वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आपण आयुष्यामध्ये कितीही मोठं झालो, कितीही मोठ्या शिखरावर पोहोचलो, कितीही शिकलो, कितीही यश मिळवलं, पण ज्यांनी आपल्याला चालायला शिकवलं, बोलायला शिकवलं, जगायला शिकवलं, ते म्हणजे पहिले गुरु म्हणजे आपले आईवडील. पहिलं आपण आईबद्दल बोलूया. आई जिचं नाव घेतलं की मनामध्ये शांतता येते. आपण लहान असताना रात्रभर जागून आपल्याला अंगाई गाणारी म्हणजे ती आपली आई. आपल्या छोट्याशा जखमेवर स्वतःचं मन दुखावणारी म्हणजे ती म्हणजे आई. आपण आजारी पडलो तरीही स्वतःच्या वेदना विसरून आपल्या डोक्यावर हात फिरवणारी ती म्हणजे आई. आई म्हणजे फक्त शब्द नाही, आई म्हणजे संपूर्ण विश्व आहे. तिच्या पायाखाली स्वर्ग आहे असं म्हटलं जातं आणि ते खरं देखील आहे, कारण तिच्या प्रेमातच देवाचं दर्शन होतं. आता आपण बोलूया वडिलांबद्दल. वडील म्हणजे घराचा आधारस्तंभ. आपल्या मुलांच्या चेहऱ्यावर हसू दिसावं म्हणून स्वतःच्या कित्येक त्रास सहन करणारे, स्वतःला त्रास सहन करून घेणारे, दिवसभर उन्हात वाऱ्यात कष्ट करून जेव्हा घरी येतात तेव्हा थकलेल्या चेहऱ्यावरही मुलांसाठी हसू घेऊन येतात. वडिलांचं प्रेम बहुतेकदा मुलांना समजत नाही, शब्दात नसतं, ते त्यांच्या कर्तृत्वामध्ये असतं. आपल्याला चांगलं शिक्षण मिळावं, पोट भरून जेवायला मिळावं आणि आयुष्यामध्ये कुठेही काही कमी पडू नये म्हणून आयुष्यभर झगडणारे ते म्हणजे आपले वडील. आजच्या धावपळीच्या काळामध्ये आपण आईवडिलांसोबत किती वेळ घालवतो? कधी आपण त्यांच्या डोळ्यात पाहिलं आहे का की ते आपल्यापासून काय अपेक्षा करतात? त्यांना फक्त एकच अपेक्षा हवी असते की आपला मुलगा त्याच्या आयुष्यामध्ये एक मोठा माणूस व्हावा, एखादी त्यांनी नोकरी करावी, हेच त्यांचं स्वप्न असतं आणि त्याच्याशिवाय, त्यांच्या व्यतिरिक्त त्यांना काहीही नको तुमच्याकडून. आईवडिलांची सेवा केली तर त्यांचा आशीर्वाद आयुष्यभर आपल्यासोबत असतं. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू हेच आपलं खरं पुण्य आहे आणि तेच आपले खरे गुरु आहेत. म्हणून मित्रांनो, यश मिळाल्यावर त्यांना विसरू नका, पैसे कमावल्यावर त्यांना एकटे सोडू नका, कारण आपले पंख पसरून आपल्याला चालायला, बोलायला शिकवणारे, आपल्या जो यश आहे त्या यशाच्या पाठीमागे ज्यांचा सर्वात मोठा हात आहे, आपल्या यशाच्या पाठीमागे उभे राहणारे ते म्हणजे आपले आईवडील. आपल्या आईवडिलांशिवाय आपल्याला कोणीच सांभाळू शकत नाही. ज्यांना आई वडील नाहीत त्यांना विचारा आई वडिलांची किंमत, ज्यांना आई नाही त्यांना आईची किंमत विचारा, ज्यांना वडील नाही त्यांना वडिलांची किंमत विचारा.
त्यांना जर तुम्ही विचारलं, त्यांच्याशी थोडं बोलला, त्यांच्याशी तुम्ही संवाद साधला, तर तुम्हाला जाणून येईल की आईवडिलांची आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचा वाटा आहे. कारण आईवडिलांशिवाय आपलं या जगामध्ये दुसरं कोणीच नाही. चला तर आजच आपण एक निश्चय करूया की आजपासून मी आईवडिलांना चांगलं बोलेल, त्यांच्याशी वाईट बोलणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांनी तुम्हाला जिकडे कुठे शिकायला टाकलेलं असेल ते तिकडे एक थिगळं लागलेली बनियान घालतील, पण तुम्हाला कधीच तुम्हाला असं फाटके कपडे घालू देणार नाहीत. ते म्हणतील की माझ्या मुलाला काही चांगलं शर्ट घालायला पाहिजे, चांगलं बाहेरगावी राहायला जात आहे, बाहेरच्या शहरामध्ये राहायला जात आहे, तिथे लोक त्याला विचारतील असे कपडे का घालतोस, तर त्यामुळं ते स्वतः खराब कपडे घालतील, पण तुम्हाला कधीही कशाचीही कमी पडू देणार नाहीत. आणि शेवटी एकच आहे की आई वडीलच हे आपले खरे देवता आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि भरभरून प्रेम द्या. असेच व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर अजून काही पुढे मिळत राहतील, तरी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे आम्ही या चॅनलवर अपलोड करू ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येत राहील आणि त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्ही ते व्हिडिओ डायरेक्टली त्याच्यावर क्लिक करून बघू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे मित्र आहेत ज्यांना आईवडिलांची